नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मोठी कार्तिकी पौर्णिमा, इथे ठेवा 2 तुळशीचे पानं. पैसा सुख कधीच तुमच्या घरातून कमी होणार नाही. सगळं काही तुम्हाला भरभरून मिळेल, घरात बरकत राहील. वर्षाची सगळ्यात मोठी कार्तिकी पौर्णिमा आहे आणि तुळशी विवाहाचा हा शेवटचा दिवस आहे. या दिवशी तुम्हाला फक्त 2 तुळशीच्या पानांचा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला दिवसा दुपारी करायचा आहे, संध्याकाळी हा उपाय तुम्ही करायचा नाही. तुम्ही दिवसभरातून केव्हाही हा उपाय करू शकतात, फक्त संध्याकाळी तुळशीचे पानं तोडत नाही म्हणून तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करायचा नाही. सकाळी करा, दुपारी करा, दिवसभरातून केव्हाही करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त 2 तुळशीचे पानं तोडायचे आहेत आणि ते 2 तुळशीचे पानं तुम्हाला घरामध्ये या ठिकाणी ठेवायचे आहे. आता हे 2 तुळशीचे पानं तुम्हाला कशी ठेवायची, तर सगळ्यात आधी हे 2 तुळशीचे पानं आपल्या देवघरात ठेवायची. हळदी कुंकू अक्षत टाकून त्या तुळशीच्या पानांची पूजा करायची. त्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची सुख समृद्धीसाठी, बरकतीसाठी. प्रार्थना करून झाल्यानंतर ते 2 तुळशीचे पानं लगेच तिथून उचलायची आणि आपल्या तिजोरीत ठेवायची, कपाटात ठेवायची. जिथेही तुम्ही दागदागिने, पैसा किंवा महत्त्वाची कागदपत्र ठेवतात तिथे दोन्ही तुळशीचे पानं तुम्हाला ठेवायचे आहे. आणि समजा तुमची दुकान आहे तर दुकानाच्या गल्ल्यात ठेवली तरी चालतात. ऑफिस असेल तर ऑफिसच्या मुख्य ठिकाणी, महत्त्वाच्या ठिकाणी तुम्ही हे 2 तुळशीचे पानं ठेवू शकतात. मित्रांनो, तुळशीचे पानं ठेवल्यानंतर त्या तुळशीच्या पानांना हात लावायचा नाही. म्हणजे चुकून लागला तर काही हरकत नाही, पण असा भरपूर लोकांचे प्रश्न असतात की आता ठेवली मग नंतर आम्ही त्याचे विसर्जन कधी करायचे, तर नाही, तुम्हाला या तुळशीच्या पानांचे विसर्जन करायचे नाही. तुम्ही हे तुळशीचे पानं कायमस्वरूपीसाठी तिजोरीतच ठेवायचे आहे. त्यानंतर हात लावू नका, काढू नका, ते तिथंच राहू द्या. हा लक्ष्मीचा आशीर्वाद आहे, हा परमेश्वराचा आशीर्वाद आहे आणि याने तुमच्या घरात बरकत राहील, सुख समृद्धी राहील. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.